राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा नुकतीच सोलापूर जिल्ह्यात येऊन गेले. यात्रा संपूर्ण जिल्ह्यात न फिरता मोजक्याच पाच विधानसभा मतदारसंघातून फिरले. त्यामुळे शरद पवार गटाची सोलापूरसाठी विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही विनिंग स्ट्राईक रेट हा राखण्याचा पक्षाचा प्रयत्न दिसून येत आहे. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडीत आहे आणि महाविकास आघाडीचे विधानसभा निवडणुकीबाबतचे जागा वाटप अजूनही झालेले नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीची तयारी ही सुरू केली आहे. काँग्रेसने विभागीय बैठकीच्या माध्यमातून मोर्चे बांधणीला प्रारंभ केला. एकंदरीतच विधानसभा जागा वाटपासंदर्भात सूत्र निश्चित नसताना या दोन्ही काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीसंदर्भातील रणनीती आखण्यास वेग दिलाय. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दहा जागा लढवून आठ जागा जिंकल्या. त्याप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत मोजक्याच मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून निवडणुका जिंकण्याचा निर्धार पक्षानं केल्याचं दिसून येत आहे. पक्षाची शिवस्वराज्य यात्रा ज्या मतदारसंघात जात आहे त्यातून राष्ट्रवादीचं सूत्र हे स्पष्टपणे दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पाच विधान मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा फिरली. यात माळशिरस, मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, माढा आणि करमाळा या मतदारसंघाचा समावेश आहे. या पाचपैकी दोन मतदारसंघ वगळता शरद पवार गटाच्या उमेदवारांची नावंही निश्चित झाली आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघावर शरद पवार गटाने लक्ष केंद्रित केल्याचं स्पष्ट होते. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून माजी महापौर महेश कोटे हे इच्छुक असून त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मोहोळमध्ये भाजपमधून आलेले संजय क्षीरसागर यांचा उमेदवारीचा दावा आहे. मात्र पक्षाकडून येथील उमेदवारीबाबत खल सुरू आहे. माढ्यात शरद पवार गटाकडून सर्वाधिक इच्छुक आहेत संजय कोकाटे हे पक्षात असून त्यांनी तयारीही चालवली आहे. बबनराव शिंदे आणि त्यांच्या मुलानेही पवारांची भेट घेतली. याशिवाय बबनराव शिंदेचे पुतणे धनराज शिंदे यांनीही शरद पवार यांची भेट घेतली आहे. तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचं नावही चर्चेत आहे. शिवस्वराज्य यात्रेत खासदार अमोल कोल्हे यांनी माढ्याचा उमेदवार हे शरद पवार आहेत असं समजून कामाला लागा असं आवाहन केलंय. माढ्याची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार याबाबत उत्सुकता आहे. करमाळ्यातून विधानसभेची उमेदवारीही लोकसभा निवडणुकीच्या वेळी ठरल्याचं दिसून येते. माजी आमदार नारायण पाटील यांच्या उमेदवारीबाबत त्यावेळीही ठरल्याची चर्चा आहे. पक्षाच्या अनेक नेत्यांनी नारायण पाटील यांच्या उमेदवारीचे संकेत दिले. त्यामुळं करमाळ्यातून नारायण पाटील हे उमेदवार निश्चित मानले जातात. लोकसभेला मोहिते पाटलांना मदत तर विधानसभेला उत्तम जानकर यांना उमेदवारी या सूत्रानुसार माळशिरसमधून उत्तम जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विधानसभेचे उमेदवार असल्याची शक्यताही वर्तवण्यात येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे त्याच मतदारसंघातून शिवस्वराज्य यात्रा फिरत आहे.